श्रोते हो, शिक्षक, पालक आणि विद्यार्थ्यांचा शिक्षणामध्ये मोठा वाटा असतो. कोणतंही धोरण राबवताना या तिघांमध्ये योग्य समन्वय आणि संवाद असणं आवश्यक आहे. नवीन शिक्षण धोरण राबवताना येत असलेले अनुभव व्यक्त करत आहेत प्राथमिक शिक्षिका MRUNAL GANJALE.
राष्ट्रीय शैक्षणिक धोरण म्हणजेच पाच तीन तीन चार अशी शैक्षणिक संरचना लागू करण्यात आली. त्या अनुषंगाने बालवाटिका एक, बालवाटिका दोन, बालवाटिका तीन, इयत्ता पहिली आणि दुसरी असा पाचचा टप्पा, त्याच्यानंतर तिसरी, चौथी, पाचवी, त्याच्यानंतर सहावी, सातवी, आठवी आणि नववी, दहावी, अकरावी, बारावी या पद्धतीने ही शैक्षणिक संरचना लागू करण्याचा प्रयत्न करण्यात आला. त्याचबरोबर कोडिंग, व्यावसायिक शिक्षण, बहुभाषिक शिक्षण अशा कल्पकता आपल्या शिक्षणात येऊ लागल्या. फाउंडेशन लिटरसी आणि न्यूमरसी एफ एल एन म्हणजेच निपुण भारतचे मिशन सगळ्यात सुरुवातीला लागू केले गेले. म्हणजे विद्यार्थ्यांच्या एफ एल एन ची प्रगती, विद्यार्थ्यांना निपुण कौशल्य कशी प्राप्त होतील, त्यांचं वाचन कसं सुधारेल, त्यांचं संख्याज्ञान कसं सुधारेल, म्हणजे मूलभूत गोष्टींकडं हे शैक्षणिक धोरणामध्ये पाहिलं गेलं. शिक्षण हे शिक्षक केंद्रित न राहता ते विद्यार्थी केंद्रित होत गेले किंवा ते चौकटीमध्ये न राहता चौकटीच्या बाहेर जात चालले असं मला वाटतं. व्यावसायिक शिक्षणावर यामध्ये भर देण्यात आलेला आहे, विविध भाषांवर यामध्ये भर देण्यात आला आहे. महत्वाचं सांगायचं म्हणजे बोली भाषेवर या धोरणामध्ये महत्वाची भूमिका बजावली आहे. म्हणजे बोली भाषेतून विद्यार्थ्यांना शिक्षण मिळाले पाहिजे, विद्यार्थ्यांनी बोली भाषेतून प्रमाण भाषेमध्ये यायला पाहिजे किंवा प्रत्येकाच्या मातृभाषेतून त्यांनी शिक्षण घेण्यावर या शैक्षणिक धोरणामध्ये भरपूर प्रमाणात प्रयत्न केला गेला आहे. तर एन ई पी ची ही पाचवी वर्षपूर्ती आहे आणि मला एक शिक्षक म्हणून वेगवेगळ्या समस्या सुरुवातीला आल्या की एफ एल एन काय आहे किंवा ही जी संरचना होती पाच तीन तीन चार या प्रकारे कसं वर्कआउट होईल, पण त्याच्यासाठी N C E R T, C I E T, S C E R T, DIET, जिल्हा परिषद, पंचायत समिती या सर्व यंत्रणांमार्फत टप्प्याटप्प्याने वेगवेगळ्या प्रकारची राष्ट्रीय स्तरावरून, जिल्हा स्तरावरून, राज्य स्तरावरून, तालुका स्तरावरून प्रशिक्षणे घेतली गेली. मग त्यामध्ये निष्ठा असतील, ऑनलाईन कोर्सेस असतील, दीक्षा ॲपचा वापर असेल, पी एम ई विद्या चॅनलचा त्यामध्ये प्रभाव असेल, असे सर्व यंत्रणांमार्फत प्रत्येक शिक्षकाला निपुण कौशल्य म्हणजे शिक्षकाला निपुण म्हणून मग विद्यार्थ्यांच्या एफ एल एनचा विकास केला गेला. म्हणजेच तंत्रज्ञानाचा अध्यापनात प्रभावी आपण कसा वापर करू शकतो. तंत्रज्ञान हे शिक्षकाला रिप्लेस कधीच करू शकणार नाही हे आपण कोविडच्या काळात जाणलं, पण तंत्रज्ञानाचा एक उत्तमरित्या आपण शाळेत कसा वापर करू याचा प्रत्यय आम्हाला आला. आणि प्रत्येक शिक्षक आज तंत्रज्ञान शाळेमध्ये वापरतोय, विद्यार्थ्यांना व्यावसायिक शिक्षण देतोय, विद्यार्थ्यांना ऍप्लिकेशन बेस्ड नॉलेज येते, विद्यार्थी शिकतायत, घडतायत आणि संपूर्ण भारत निपुण भारत म्हणून पुढे जातो असं एकंदरीत या शैक्षणिक धोरणातून जाणवतं. या शैक्षणिक धोरणात पायाला खूप महत्त्व दिलं आहे. जर विद्यार्थ्यांच्या संकल्पना स्पष्टपणे क्लिअर होत असतील तरच ते उत्तम शिक्षण म्हणून आपण जाणतो. त्या अंतर्गत आमची वेगवेगळ्या प्रकारची प्रशिक्षणे झाली, विद्यार्थ्यांच्या वेगवेगळ्या प्रकारच्या परीक्षा झाल्या. मग त्या अंतर्गत पायाभूत परीक्षा असतील किंवा निपुण एफ एल एन याच्याशी रिलेटेड चाचण्या असतील. म्हणजेच विद्यार्थ्याच्या हाताला हात धरून तो शिक्षक त्याला त्याच्या पूर्ण सर्वांगीण विकासास मदत करत आहे आणि विद्यार्थी यातून घडत आहे. व्यावसायिक शिक्षणातून त्यांना एक ऍप्लिकेशन बेस्ड नॉलेज येत आहे आणि विद्यार्थी हे फक्त लेखी स्वरूपात काम न करता ते प्रात्यक्षिक स्वरूपात काम करत आहेत. प्रकल्पाधिष्ठित योजनांवर, प्रकल्पांवर त्यांचं काम सुरू आहे. वेगवेगळे प्रकल्प शाळांमध्ये येत आहे. शाळांमध्ये तंत्रज्ञानाचा वापर होत आहे. लोकसहभागातून शाळा समृद्ध होत आहे. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या शाळांच्या मार्फत शाळा सुद्धा समृद्ध होत चाललेल्या आहेत. जसं की पीएम श्री शाळा आहे, माझी शाळा सुंदर शाळा हा एक उपक्रम आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या व्हिडिओ निर्मिती स्पर्धा आहे. या वेगवेगळ्या स्तरांमार्फत राबवून विविध प्रकारच्या नवोपक्रम स्पर्धांमधून शिक्षकांना सुद्धा त्यांची वृद्धिंगत म्हणजे शिक्षकाची प्रोफेशनल डेव्हलपमेंट केली जात आहे आणि त्याचबरोबर विद्यार्थ्याचा सुद्धा सर्वांगीण विकास होण्यास हे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण नक्कीच लाभदायक ठरेल असे मला वाटते.
केंद्र सरकारनं तयार केलेलं राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस भारताच्या शिक्षण क्षेत्रातला मैलाचा दगड आहे. या धोरणामुळे शिक्षण व्यवस्थेचा सर्वसमावेशक गुणवत्तापूर्णतेकडे प्रवास सुरू झाला आहे. विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास, शिक्षकांचं सक्षमीकरण आणि देशाला ज्ञानाधारित अर्थव्यवस्था बनवणं हे या धोरणाचं ध्येय आहे आणि हे ध्येय साध्य करण्यासाठी शिक्षक, पालक आणि विद्यार्थ्यांचा सहभाग मोलाचा ठरणार आहे. आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण news on A I R या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या मुंबई एअर न्यूज या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, लेखन आणि समन्वय प्रिया नारायण जाधव आणि निवेदन अंकिता आपटे.